तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी Ajit Kumar Shingarputle आपल्या यूट्यूब चॅनलला इतिहास लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील 3 दिवसापासून आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास हा अतिशय महत्त्वाचा घटक आपण समजून घेत आहोत. तर खऱ्या अर्थाने मध्ययुगीन भारताच्या इतिहासाला आजपासून सुरुवात झालेली आहे, कारण की तुम्हाला कालच्या तासिकेमध्ये मला समजावून सांगितलं होतं, जे चौथीचा इतिहास आहे त्यावर आधारित सातवीचा इतिहास आहे. तर जे कोणी विद्यार्थी इतिहास हा विषय वाचले असतील चौथीचा, त्यांनी कमेंट्समध्ये यस म्हणायचं. तर आता आपण स्वराज्य स्थापना म्हणजे काय ते परीक्षेला येण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे, ते आपण समजून घेणार आहोत. तर 17व्या शतकाच्या पूर्वार्धात महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे युगप्रवर्तक व्यक्तिमत्व उदयास आले. त्यांनी अन्यायी राजसत्तांना आव्हान देऊन त्यांनी काय केले, स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या जन्मशके 1551 फाल्गुन वद्य तृतीय म्हणजे 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी केलेल्या स्वराज्य स्थापनेविषयी माहिती आजच्या तासामध्ये घेणार आहोत. तर पहिले आहे शहाजी राजे. तर खऱ्या अर्थाने मध्ययुगीन भारताच्या इतिहासाला सुरुवात झालेली आहे. तर शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे दक्षिणेतील एक काय होते, मातब्बर. मातब्बर म्हणजे काय, एक मोठे नेते होते, सरदार होते. मुघलांनी निजामशाही जिंकून घेण्यासाठी, म्हणजे त्या काळी निजाम होता, आदिलशाही होता, निजामशाही होता. निजामशाही जिंकून घेण्यासाठी मोहीम त्यांनी हाती घेतली होती. या मोहिमेत विजापूरच्या आदिलशहाने मोगलाशी सहकार्य केले. मोगलाचा दक्षिणेत प्रवेश होऊ नये ही भावना शहाजीराजाची होती. त्याने मुघलांना काय केलं? प्रखर कडाडून त्याने विरोध केला त्या काळी, म्हणजे मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये. तर म्हणून त्यांनी प्रखर विरोध करून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. निजामशाही वाचली का त्या काळामध्ये? निजामशाहीच्या काळामध्ये वाचली नाही. त्याचं कारण काय? तर त्या काळामध्ये इतर आक्रमकांनी येऊन राज्य केलं. त्यामध्ये आहे निजामशाह आणि नाही, आपला आदिलशाह आणि मुघल या दोन राजघराणे असे होते. त्यांनी दक्षिणेकडे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा त्यांनी काय केला? प्रयत्न केला. म्हणजे काय, एक संघ भारत त्यांनी ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि स्वराज्यावर त्यांनी फडा घालण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये काय केला? तर परंतु मुघल व आदिलशाह यांच्या सामर्थ्यापुढे निभाव त्यांचा लागला नाही. इसवी सन 1636 मध्ये, कधी? इसवी सन 1636 मध्ये निजामशाहीचा पाडाव होऊन ती काय झाली? नष्ट झाली. तर निजामशाहीचे अस्तित्व आल्यानंतर शहाजी राजे विजापूरच्या आदिलशाहीकडे सरदार झाले. शहाजी राजाकडील भीमा व नीरा या नद्यामधील पुणे, सुपे, इंदापूर, चाकण हे परगणे हे त्यांच्या मूळ जहागिरीचा काय होता? मुलूक होता. म्हणजे काय, आजचं इंदापूर, चाकण, सुपे जे गावे आहेत ना, ते त्या काळी कशाचे होते? मराठ्यांचे होते. म्हणजे काय, शहाजी राजाच्या अधिपत्याखाली होते. त्यांच्या मूळ जहागिरीचा मुलूक आदिलशहाने त्याच्याकडे ठेवला. आदिलशहाकडून त्यांना कर्नाटकात बंगळूर व त्यांच्या आसपासात काय मिळाले? जहागीर हे पद मिळाले. तुम्हाला माहित आहे का, जहागीर म्हणजे एखाद्या प्रदेशाचा वसूल व भोगण्याचा हक्क त्या राजाला असे. राज्यकर्त्यांना सेवेमध्ये सरदारकी मिळे, त्यांना रोख रकमेच्या स्वरूपात वेतन न देता त्याने काय केले? रकमे उत्पन्न वसुलाकडून मिळेल एवढा प्रदेश त्याने काय केला? नेमून दिला. असे त्याला काय म्हणतात? जहागीर असे म्हणतात. तर शहाजी राजे पराक्रमी, धैर्यशील आणि बुद्धिमान आणि श्रेष्ठ राजनीतितज्ञ होते. उत्तम धनुर्विद, म्हणजे त्यांना काय धनुष्यबाण चालवता येत होतं. तसेच तलवार पट्टा, भाला चालवण्यात पटाईत होते. प्रजेवर ते अतिशय प्रेम करत असत. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू येथील अनेक प्रदेश त्यांनी काय केले त्या काळी, म्हणजे मध्य भारताच्या इतिहासामध्ये जिंकून घेतले. दक्षिण भारतात त्यांचा मोठा दरारा होता. शिवराय आणि जिजाबाई बंगळूर येथे असताना त्यांना शिवरायांना राजा बनवण्यासाठी योग्य असे उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. परकीय लोकांच्या सत्ता उठावून, म्हणजे परकीय म्हणजे काय, जे बाहेरून आलेल्या लोकांना सत्ता न देता स्वदेशी सत्ता घेण्याचा त्यांनी काय निर्धार केला.
तर स्वतःची तीव्र आकांक्षा होती म्हणून त्यांना स्वराज्य संकल्पक असे मानले जाते. त्यांनी शिवराय आणि जिजाबाई यांना विश्वासू व कर्तबगार सहकार्यानिशी बंगळुरूहून पुण्याला पाठवले होते. यानंतर आहे वीरमाता जिजाबाई. तर जिजाबाई बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील मातब्बर सरदार लखोजीराजे जाधव यांच्या कन्या होत्या, म्हणजे काय मुलगी होती त्यांची. त्यांना लहानपणी वेदविद्याबरोबर लष्करी शिक्षणही मिळाले होते. शहाजीराजांचे स्वराज्य स्थापन करण्याचे त्यांनी स्वप्न साकार व्हावे म्हणून त्यांना त्या प्रोत्साहन देऊन सहाय्य करत असत. त्या कर्तबगार आणि दृष्ट्या राजनीतिज्ञ होत्या. स्वराज्य स्थापना करण्याच्या कार्यात त्यांनी शिवरायांना सातत्याने मार्गदर्शन केले. म्हणजे काय, तर शिवरायांना मार्गदर्शन, चांगलं राज्य कसं करावे याविषयी त्यांनी धडे देण्यास सुरुवात केली. त्या चौथीच्या इतिहासामध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे, तर सांगायची काही गरज नाही, कारण की स्वराज्य स्थापन करण्याच्या कार्यात शिवरायांना सातत्याने मार्गदर्शन केले. प्रसंगी प्रजेचे म्हणजे काय जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी निवाडे देण्याची कामेही त्या काळामध्ये करत असत. त्या शिवरायांना उत्तम प्रकारे शिक्षण देण्याच्या बाबतीत सदैव जागरूक होत्या. त्यांनी त्यांच्यावर शील, सत्यप्रियता, वाक्चतुत्व, दक्षता, धैर्य, निर्भयता, शास्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, स्वराज्य स्वप्न इत्यादीचे संस्कार त्यावेळी शिवाजी महाराजांवर कोणी केले? राष्ट्रमाता जिजाबाई यांनी केलेले आपल्याला दिसून येते. यानंतर आहे शिवरायाचे सहकारी. शिवरायाचे सहकारी. शिवरायाचे सहकारी. तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ या भागात केली. मावळ म्हणजे सध्याच्या पुणे जिल्ह्यातील पश्चिम व नैऋत्य दिशेचा भाग होय. मावळ प्रदेशात डोंगराळ दऱ्याखोऱ्याचा प्रदेश व दुर्गम. मावळच्या या भौगोलिक परिस्थितीचा उपयोग महाराजांनी काय केला? स्वराज्य स्थापनेत मोठ्या कौशल्याने केला. त्यांनी लोकांच्या मनात विश्वासाची व आपलेपणाची भावना निर्माण केली. त्या काळी स्वराज्य स्थापनेचे कार्य शिवाजी महाराजांसोबत सहकार्य केले, शिवरायांचे मावळे केलेले आहेत. त्यांनी त्याच्या लोकांत विश्वासाची व आपलेपणाची भावना निर्माण केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांना चांगले सवंगडी, सवंगडी म्हणजे काय, मित्र मिळाले. येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नारायणकर देशपांडे बंधू, कावजी कोनाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजूप्रभू देशपांडे, दादाजी नरप्रभू देशपांडे यातील काही नावे होती. या सहकार्याच्या बळावर त्यांनी काय केले? स्वराज्य स्थापनेचे कार्य त्यांनी हाती घेतलेले आहे. तर लक्षात ठेवा, 12 मावळ म्हणजे काय? पावन माळ, हिरडस माळ, गुंजन मावळ, कोंड खोरे, मोठे खोरे, मुसे खोरे, कानद खोरे. कानद खोरे हे मागच्या टीईटीला आलेला प्रश्न आहे, तर तुम्ही लक्षात ठेवावे. तर वेळवंड खोरे, रोहिल खोरे, आंदर मावळ, नाणे मावळ, कोरबारसे मावळ. शिवाजी महाराजांच्या पुणे जहागिरीतील सह्याद्रीच्या कुशीत, सह्याद्रीच्या पर्वताकडील असलेला प्रदेश म्हणजे मावळ खोरे होय. तर हे परीक्षेला आलेला प्रश्न आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता आणि जे काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर यानंतर आहे राजमुद्रा. तर बघा, स्वराज्य स्थापना या विषयावर बघा 2 ते 4 प्रश्न आलेले आहेत परीक्षेमध्ये. तर स्वराज्य स्थापनेमागील शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांच्या राजमुद्रावरून स्पष्ट होते. या राजमुद्रावरील पुढील संस्कृत ओळी कोरलेल्या आहेत. तर प्रतिचंद्र लेखाव वरदे विष्णू वंदिता शासनु शेषा मुद्रा भद्रा राजते. याचा अर्थ मराठीमध्ये असा होतो, शहाजीचा पुत्र शिवाजी शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे आहे. म्हणजे काय, हे राज्य कसं आहे? मोठं आहे, चंद्रकोराप्रमाणे आहे. तर वाढत जाणारे जिला सर्व विश्वाचे काय आहे? वंदन आहे. अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी किंवा अधिराज्य गाजवते, शोभून दिसते. तर तुम्हाला अर्थ कळला नसेल तर मी तुम्हाला सांगतो. प्रतिचंद्र लेखव विष्णू वरदे विष्णू वंदिता शासनु शिव शेषा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी यांची शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे जिला सर्व विश्वाने वंदन केले अशी ही मुद्रा आहे. म्हणजे प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते आणि शोभून दिसते. या मुद्रावरील वचनाचा अर्थ अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. तर महाराजांनी या वचनातून वडिलांविषयी कृतज्ञता, स्वराज्य अखंडपणे विस्तारत जाईल असा विश्वास उद्रेला, म्हणजे पर्यायाने स्वराज्याला स्वराज्याचा प्राप्त आधारभूत असल्याचा अनुभव, प्रजेचे कल्याण करण्याची बांधिलकी, आपल्या भूमीवर स्वतंत्रपणे अधिराज्य करण्याची खात्री इतक्या लवकर व्यक्त केले आहे. या छोट्याशा वचनात स्वराज्याच्या संकल्पनेचे सर्वांगीण सार यामध्ये देण्यात आलेले आहे. यानंतर आहे स्वराज्य स्थापनेच्या हालचाली. तर शिवाजी महाराजांच्या जहागिरीतील किल्ले हे त्यांच्या अंमलात नव्हते, तर आदिलशाहीच्या ताब्यात होते. त्या काळात किल्ल्याचे विशेष महत्त्व होते. किल्ला ताब्यात असला म्हणजे आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवता येत असे. म्हणजे त्या काळी म्हणजे परकीय लोक आक्रमण करत होते. त्या काळी संरक्षण देण्याचे कार्य कोण केलं तर किल्ले दिले. तर मजबूत किल्ला असल्याचे त्या काळी दिसून येते. तर आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवता येते, म्हणजे काय लक्ष ठेवता येते. ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य अशी परिस्थिती त्या काळामध्ये मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये होती. तर आपल्या जहागिरीतील किल्ले आपल्या ताब्यात घेण्याचे महाराजांनी ठरवले. ते किल्ले ताब्यात घेण्याचा असा प्रयत्न करणे म्हणजे आदिलशाही सत्तेस आव्हान देण्यासारखे होते. त्यांनी तोरणा, मुरुमदेव, कोंढाणा, पुरंदर हे किल्ले ताब्यात घेतले. हे परीक्षेला येते बरं काय. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली म्हणजे काय स्थापना केली. मुरुमदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्यांचे नाव काय केले? राजगड ठेवले. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. आदिलशाही जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे व सावंतवाडीचे सावंत इत्यादी सरदार होते. स्वराज्य स्थापनेच्या कार्यास त्यांचा विरोध होता. या सरदाराचा बंदोबस्त करणे हे स्वराज्य स्थापनेसाठी काय होते? आवश्यक होते. तर आजच्या तासामध्ये काय पाहिलं? तर शहाजीराजे, त्यानंतर वीरमाता जिजाबाई, शिवरायांचे सहकारी, राजमुद्रा आणि स्वराज्य स्थापनेच्या हालचाली म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण जावळीचा ताबा म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आता भेटू दुपारच्या लेक्चरमध्ये.